शहरातील बळीराम पेठेत आज सकाळी नऊ वाजेच्या सुमारास शंभर वर्षापूर्वीचा डेरेदार असा पिंपळाचा वृक्ष कोसळल्याची घटना घडली. यात सुदैवाने सायकल चालवत असलेल्या बालिकेचे प्राण मात्र वाचले.
रामपेठमध्ये एक शंभर वर्ष पुराणं अ, पिंपळाचं झाड हे अ, कोसळलं आहे. त्याच्यामध्ये एक लहा अ, छोटी चिमुकली थोडीफार अ, तिला इजा झाली आहे. परंतु आम्ही आझाद क्रीडा संघ मित्र मंडळाचे सर्व सभासद, सर्व कार्यकर्त्यांनी काही दिवसा अगोदर नगरपालिकेला दहा तारखेला आम्ही एक अर्ज दिला होता, पण त्या अर्जाला आठ दिवस झाले, नगरपालिकेने थोडं दुर्लक्ष केलं. पण शनिदेवाची कृपा किंवा मंडळाचे सहकार्य यामुळे त्या चिमुकलीचा जीव बी वाचला आणि हानी बी झाली नाही. पण आम्ही सर्व आझाद क्रीडा मित्र मंडळाचे कार्यकर्त्यांनी व नगरपालिकेच्या अ, कर्मचाऱ्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून झाडाचं थोडंफार बाजूला करून आणि अ, यापुढे आता जे छोटं शनी अ, मंदिर आहे किंवा आमचं प्रति हनुमान मंदिर आहे, त्याचं नूतनीकरण आम्ही करणार आहोत. आणि अ, मंडळाच्या सर्व सभासदांनी आझाद मित्र मंडळाचं सा सहकार्य केलं, नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं.